नमस्कार. अभिजात मराठी भाषा गौरव दिनाच्या सर्वांना खूप शुभेच्छा. आज कवी आपले कुसुमाग्रज यांची एक छोटीशी कविता तुम्हाला सादर करतो. सर्वांसाठी प्रेरणादायी आहे ते, आपल्यासाठी खूप, आपल्याला त्या जीवनामध्ये शिकवण्यासारखी कविता आहे, शिकण्यासारखी कविता आहे. तर सादर करतो कणा. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते गर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. तर खिशाकडे हात जाता हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पाडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. तर ही खूप छान कविता आहे.